काय करू एवढं विचार.
नमस्कार सर. जे आता सध्या नवीन व्हरायट्या लॉन्च झाल्या, जे तुम्ही सांगितलेले पण तुमच्या युट्यूबवर वगैरे पंधरा झिरो बारा किंवा तेरा झिरो सात, तर त्या संदर्भामध्ये जी लागवड करायची आहे, मग त्या व्हरायट्या शंभर टनापर्यंत किंवा ज्या आमच्या भागामध्ये ऊस निघतो तिथपर्यंत ते अचीव करू शकतात का?
हा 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 करू शकतात. अतिशय सुंदर जाती पाडेगाव संशोधन केंद्राने ह्या तीन जाती तयार केल्या. त्यामध्ये पहिल्या वर्षी जी जात रिलीज केली ती पंधरा झिरो बारा ही जात होती. दुसऱ्या वर्षी मागच्या वर्षी जी रिलीज केली ती तेरा डबल झिरो सात ही जात होती आणि ह्या वर्षी जी जात रिलीज केली ती पंधरा डबल झिरो सहा ही जात आहे. या सगळ्या जातीमध्ये तिन्ही जातीमध्ये दोनशे पासष्ट या जातीचा क्रॉस आहे. आता दोनशे पासष्ट तुम्हाला कशी येते माहित आहे? दोनशे पासष्ट कारखान्याने नाकारली का? तिला रिकव्हरी कमी होती आणि को जनरेशन मधनं तयार केलेली बिंदास लावा. ती जात ऊसात ऊस चांगल्या पद्धतीने जाड येतो. आता आपली जी शहाऐंशी झिरो बत्तीस जी जात उतारा देते तेवढ्या तुलनेत ती जात तुम्हाला उतारा देऊ शकते. फक्त तिचा गोडवा थोडासा नरम येतोय थंडीच्या कालावधीत जर ऊस तुटला तर. आणि दुसरी गोष्ट, फुटवा थोडा कमी प्रमाणात आणि लेट होतोय, एवढा त्या जातीचा एक ड्रॉबॅक आहे. पण आपल्याला ठेवायचे सहा सातच फुटवे, तेवढे फुटवे तुम्हाला आरामात येतात. तेरा डबल झिरो सात तेरा डबल झिरो सात ही जात दोनशे पासष्ट आणि दोनशे चोपन्न या दोन जातीचा क्रॉस आहे. फुटवा अतिशय चांगला आहे, गोडवा अतिशय चांगला येतो. ह्या जातीची पण तुम्ही निवड करू शकताय. आणि ह्या वर्षी रिलीज केलेली पंधरा डबल झिरो सहा ही पंधरा डबल झिरो सहा पण जात चांगली आहे. चौऱ्याण्णव झिरो बारा आणि दोनशे पासष्ट या दोन जातीचा क्रॉस आहे. यापैकी कुठलीही जात निवडा, चांगला उतारा तुम्हाला आता तुमच्या जे एक्झिस्टिंग जातीचा मिळतोय तेवढा तुम्हाला उतारा मिळेल. आणि लागवडीच्या पद्धतीमध्ये काहीही बदल नाही, फक्त तणनाशक या जातींना चालत नाही, तेवढी गोष्ट लक्षात घ्या.
सर आणखी एक प्रश्न आहे. तुम्ही आता सुरू लागवडी किंवा पूर्व हंगामीबद्दल बोललात, ज्यावेळेस खोडवा आपला येतो आणि संख्या नियोजन हा मोठा प्रश्न येतो, कारण ऊस तुटून गेल्यानंतर खूप दाट ऊस होतो, तर ते खोडव्या व्यवस्थापनामध्ये आपण ऊसाची संख्या नियोजन कसं करायचे?
आता ऊसाचं संख्या नियोजन खोडव्यात जर करायचं असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे, त्याच्यात खोडव्यात विरळणीच करून घ्यावी लागते. त्याच्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही. कारण माती किती जरी लावायची म्हटली तरी धोंड्यावर माती काही उडून जात नाही आणि माती उडून न गेल्यामुळं तुमच्या ऊसाला अमर्याद फुटवा होतो. ऊसाचं वय साठ सत्तर दिवसाचं असताना त्यातले चांगले सशक्तच ऊस, म्हणजे समजा पाच फुटाची सरी आहे तर उभ्या सरीत दहा फुटात पन्नास ऊस राहिले पाहिजेत. अशा पद्धतीने ऊस ठेवून बारीक सारीक सगळं कोंब काढून घेणं हा एकच पर्याय आहे खोडव्यामध्ये. बाकी दुसरं संख्या नियोजन म्हणून तुम्ही काय करू शकत नाही. शक्यतो अशा जमिनीमध्ये जर तुम्ही बगला वगैरे व्यवस्थित चिरलेले असतील तर मात्र मग माती लागते. माती लावणं शक्य असेल तर सत्तर ऐंशी दिवसांनी तुम्ही माती योग्य पद्धतीने जर लावून घेतली तर अशा वेळी मग फुटवा थोडा थांबतो. पण विरळ करून घेणं हा एकच पर्याय आहे त्याच्यामध्ये.
आणि खत व्यवस्थापनामध्ये जे आता तुम्ही सांगितले की बगला मारून घेऊन त्याच्यामध्ये चऱ्या करून खत द्यायचं, तेवढं त्या गोष्टी जास्त क्षेत्रावर शक्य नाहीत आमच्यासाठी तरी.
आता मग काय करा, त्याच्यामध्ये तुम्ही खोडव्यामध्ये जर असेल तर आता बगला चिरायची जी मशीन आहे त्याला माग खत पेरायची पण मशीन आली.
फायदा मग तशी मशीन तुम्ही वापरा.
नाही, सुरू सुरू हंगामामध्ये त्यांच्या
काय तर सुरू हंगामामध्ये मग सुरुवातीला तुम्ही अशा हे मिळतात की आता असल्या पेरणी करायच्या कुऱ्यामध्ये मिळतात तसं.
म्हणजे ड्रीप इरिगेशनद्वारे आम्ही काय करतो, चोवीस चोवीस झिरो पाण्यातून विरघळून जातो किंवा युरिया आहे आणि एक एमओपी. पण तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एस एस पी किंवा अमोनियम सल्फेट वगैरे महागाची खत आहेत सध्या आणि युरिया वगैरे स्वस्त आहे, तर मग ह्यांचे रिझल्ट आहेत का?
आता कसं आहे तुम्हाला सांगतो, युरियाचा वापरा वापर किती हानिकारक आहे शेतीला. तुम्ही हे जरी युट्यूबला जरी एखादं टाकलं ना तर तुम्हाला कळेल जमिनीत ऑक्सिडेशन कशा पद्धतीने युरियामुळे व्हायला लागले. आपली जमिनीचा क्षारता वाढण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्युरेट ऑफ पोटॅश एमओपीचा वापर शेतातला आणि युरियाचा वापर आहे शेतातला. तुम्ही जर अशा पद्धतीने ही चोवीस चोवीस जरी तुम्ही म्हणत असाल मी खत ड्रीपमधनं देतो ते विरघळून, जरी ते तुम्हाला वाटत असेल पाण्यात विरघळते तर तिची एक म्हणजे एक कॉन्सन्ट्रेशन ह्या खतातलं राहत नाही. नाहीतर मग ड्रिपची खतच मार्केटमध्ये आली नसते, वॉटर सोल्युबल खतच मार्केटमध्ये आली नसते. ऊस शेतीमध्ये पहिले चार डोसेस जे आहेत ते मातीमधनच द्या, तरच तुमचं खतांचं गणित इकॉनॉमिक्स व्यवस्थित बसेल. जर तुम्ही शंभर टक्के मी ड्रिपद्वारे खतांचं नियोजन जर करतो म्हणला तर रासायनिक खतांवरचा खर्च पाच हजारांना तुमचा वाढतो. तर ह्यामुळं सुरुवातीचे जे रासायनिक खताचे जे डोसेस आहेत ते शक्यतो मातीतनं द्या. नंतर भरणी झाल्यानंतर जे खतं आपल्याला द्यायचे त्यावेळेला मग ड्रिपद्वारे तुम्ही वळला तरी चालते. ही डोस करताना एकच डोस फक्त माती आड करायचा सुरुवातीचा, तर त्यावेळेला मग काहीतरी जुगाड तुम्हाला करावा लागतो.
Thank you sir.
माती परीक्षण केल्यानंतर सर, आमच्या इथल्या शिराढोणच्या माती परीक्षणमध्ये अशा रिपोर्टमध्ये असं येतं की नत्राचं प्रमाण कमी आहे, बाकी स्फुरद आणि पालाश ओकेमध्ये आहे. पण सर, मग आपण जी खतं घेतो तर आम्हाला जी डोस द्यायचे, समजा जी काही डोस देणार आहेत, तर मग त्याच्यामध्ये आम्ही स्फुरद आणि पालाश अवॉइडच करायचं का?
नाही, अवॉइड शंभर टक्के अवॉइड करून चालत नसतं. जरी आपल्या मातीमध्ये असलं तरी ते उपलब्ध स्वरूपात नसतं. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, मातीमध्ये फक्त घटक असतात पण ते उपलब्ध स्वरूपात नसतात आणि ते उपलब्ध स्वरूपात नसल्यामुळे पीक शोषून घेत नाही. ह्याच्यासाठी आपल्याला ते उपलब्ध करून देण्यासाठी तुमच्या जमिनीत फॉस्फरस पोटॅश जास्त आहे म्हणताय तर तिथं जीवाणूंचा वापर मग तुम्ही शेतातला वाढवला पाहिजे, म्हणजे ती मग पिकाला चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल. आणि डोस देताना मग त्या तुलनेत कमी करावा लागतो. पण असे जनरल एक चांगल्या मातीच्या लॅबमधनं तयार केलेले रिपोर्ट असतील तर आपण तुमच्या माझ्याकडे पाठवा.
व्ही एस आमच्या गटानं व्ही एस I कडूनच जवळजवळ चाळीस जणांनी आम्ही व्ही एस आयमध्ये सॅम्पल पाठवले, तर ते त्यांचे रिपोर्ट बराबर येतात का हे बी?
आता तेव्हा काय बोलत नाही मी, मी सांगतो त्या ठिकाणी माती तपासून आणा, तेवढाच खर्च होते. माती अशा ठिकाणी तपासा जिथं माणूस माती तपासत नाही, जिथं फक्त मशीन माती तपासत, अशा ठिकाणी माती तपासून आणा तुम्ही.
मशीन.
तुमच्या इथं आयसीएल कंपनीची खतं मिळतात का? मिळतात ना? तिथं आयसीएल कंपनीचा तुमचा कोण माणूस आहे त्याला सांगा, पुण्यातनं तुमचं सॅम्पल तपासून आणायची व्यवस्था तुमची इथनं केली जाते. आयसीएल कंपनीचा कोण माणूस आहे बघा, त्याच्याकडनं माती तपासून आणा पुण्यातनं, तिथले रिपोर्ट एक नंबर चांगले आहेत. दुसरी गोष्ट, नाशिकला सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, तर तिथं ऑटोमेटेड मशीन आहे. तुम्ही इंटरनेटवर नंबर सर्च करा, डायरेक्ट पोस्टानं माती पाठवायची, जायचं पण तुम्हाला गरज नाही, पैसे ऑनलाईन पाठवायचे, रिपोर्ट मोबाईलवर येतो. तर तिथनं तुम्ही माती परीक्षण करून आणू शकता. मी तुम्हाला एक दोन नंबर वाटलं तर देतो. आता इथं दिलं तर सगळेजण त्यांना फोन करतील, उगाच त्रास होईल. यांच्याकडनं परत तुम्ही नंबर घ्या, नंबर मी दोन्ही लॅबचा यांच्याकडे देऊन ठेवतो. तिथनं एकदा मातीचं परीक्षण करून आणा. पुढची तीन चार वर्ष काय माती परीक्षण करू नका. आणि काय सगळ्यांचीच करायची पण गरज नाही. रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून एका गटातले दोन चार दोन चार असे शेतकरी निवडायचे, तेवढ्यांचंच फक्त माती परीक्षण करून आणायचं. बोला.
सर नमस्कार.
हा,
एक जुलैला रोप लागण केलेली आहे शहाऐंशी वरती, पण विपरीत पाऊस असल्यामुळे त्याचा फुटवा झाला नाही. जेटा आता जवळजवळ पन्नास दिवस झाले, फुटव्याची संख्या अतिशय कमी आहे. त्याचा जेट एक दोन एक दोन लहान
कमी म्हणजे किती फुटवे आहेत आता? बरं, रासायनिक खत किती वेळा दिलंय?
एक वेळेस दिला चोवीस चोवीस झिरो आणि कोराजन आणि ह्युमिक ॲसिड हे तिकडे अडवून
हा, हम्म. आता कसं आहे, प्लॉटची पहिल्यांदा आता कंडिशन सगळे प्रत्यक्षात बघावं लागेल. माझा नंबर तुमच्या असला तर त्याचा एक व्हिडिओ करून तीस एक तीस पस्तीस सेकंदाचा मला पाठवा. तुम्हाला त्याला एखादी आळवणी करावी लागेल, फॉस्फरसयुक्त खतं द्यावी लागतील, तर काय द्यावं लागतं मी तुम्हाला ते एक्झॅक्ट बघून परफेक्ट सांगू शकतोय. असं आता सांगणं याच्यावर दोन तीन पद्धतीने काम करावं लागतं. पहिली तर गोष्ट रासायनिक खतांची मात्रा देणं, जमीन चांगली वापसा कंडिशनला आणणं आणि ताण देऊन पिकाला पाणी देणं. आता तर काही शक्य नाही, कारण ताण देऊ शकत नाही आपण. तुम्ही माप ताण देशील, निसर्ग ताण देणार, ही होत नाही आपल्याला गोष्ट. तर एकदा व्हिडिओ पाठवा, तुम्हाला तुमच्या समस्येचं परफेक्ट समाधान सांगतो. आता कसं हवेत बाण चालवल्यावर होईल, मी काय तर सांगेल तुम्ही ते करशील.
जेटा सर तीन फूट उंच आलाय कमी.
येऊ दे की कांडीवर आला तरी जटा कापून घ्यायला येतोय, खुरप्यानं कापून घ्यायचा. कंडिशन बघून आपण ठरवूया.
सर सर रोप लागवडीमध्ये शीतल अनुभव असा आहे आमचा, सगळे प्रतिनिधी प्रश्न विचारतो की ज- ह्याच्यामध्ये अं, रोप लागवडीमध्ये फुटवा जो आहे तो सहसा एक शिवरीच आमच्याकडे ऊस जाते, त्याच्यामुळे रोप लाव लावित नाहीत लोक.
अजून काय? नाही नाही असं काही नाही. रोप लागवडीमध्ये तुम्ही जर रोप चांगल्या गुणवत्तेचं जर वापरलं तर वीस दिवसामध्ये रोपाला फुटवा चांगल्या पद्धतीने तुमच्या येतो आणि चाळीस पन्नास दिवसामध्ये पाच सहा फुटवे येतात. आता आम्ही, मला वाटतं मी पंधरा वर्ष झालं कांडीची लागवड काही करत नाही, कायम रोपाची लागवड करतो. तर जमिनीत कंडिशन कशी आहे, पाणी आपण कसं देतोय, रासायनिक खतांचं नियोजन कसं करतोय, त्याला सुरुवातीच्या स्टेजमध्ये आळवणी फवारणी किती करतोय, या सगळ्यावर डिपेंड राहते. आणि ही सगळ्यात पहिली पायरी रोप कुठल्या गुणवत्तेचा आहे. नाही रोपच सुरुवातीला उगाच असली शिडशिडीत आहे आणि असल्या रोपाला तुम्हाला फुटवा यायला पाहिजे तर तो फुटवा येत नाही. रोप पण चांगलं स्ट्रॉंग, खाली त्याची बुंदी चांगल्या पद्धतीने असली पाहिजे, मुळं पांढरेच असली पाहिजे, नाहीतर रोपाची मुळं उगाच काळे पडले तर रोप लावले ते रोप सेट व्हायलाच तुमचा वीस पंचवीस दिवसाचा कालावधी जातो.
कितव्या दिवसाचं रोप लावलं पाहिजे आम्ही, कितव्या दिवसाचं म्हणजे त्या?
पंचवीस दिवस ते तीस दिवसाच्या दरम्यान ऊसाचं रोप लावलं पाहिजे. रोप लावताना पण चांगलं पायानं दाबून लावा, नाहीतर उगाच रोप लावलं आणि वरनं माती टाकली असं करायचं नाही. रोप अंगठ्याजवळचं आणि अंगठ्याजवळचं बोट असं धरायचं, अंगठा अंगठ्याजवळ बोट पायाचं, आणि चांगलं असं दाबून लावायचं. जेवढं तुम्ही चांगलं दाबून लावशील तेवढं रोप चांगलं सेट होणार. नाहीतर तुम्ही नुसतं खड्डा खड्डा घेतला आणि त्याच्यात रोप लावला आणि हाताने माती दाबल्या, ते मूळ मातीशी एकरूप होत नाही. त्यामुळे रोप चांगल्या पद्धतीने दाबून पण लावलं पाहिजे.
ऊसाचं पाचट काढणं कितपत योग्य आहे?
गुळासाठी आता अठरा डबल झिरो नऊ एक व्हरायटी आहे, तिचा गुळ पिवळ्या कलरचा होतो एकदम. रिकव्हरी दहा महिन्यात लागते त्याला आणि बारा महिन्यापर्यंत तुम्ही तोडू शकताय. तर ती जात एक अठरा डबल झिरो नऊ अतिशय चांगली आहे, तिला पण डुकरं बिकरं काय खात नाही आणि ऊस चांगल्या पद्धतीने येतोय. तर ती व्हरायटी तुम्ही गुळासाठी स्पेशल लावा, चांगली व्हरायटी आहे अठरा डबल झिरो नऊ.
सर
आणि कारखान्यात सुद्धा घालवायची म्हणजे तर रिकव्हरी चांगली येईल, फक्त ते कारखान्याने अजून मान्यता त्याला द्यायला पाहिजे.
सर
तर या वर्षी तीन व्हरायटीचे नाव सांगितले, पंधरा पंधरा झिरो बारा, तेरा डबल झिरो सात,
ते माहिती आहे.
पंधरा पंधरा झिरो बारा, तेरा डबल झिरो सात आणि पंधरा डबल झिरो सहा ही जी व्हरायटी आपण सांगितलेली आहे ही दिसवतात का? म्हणजे तुरा बिरा पडतात काय बारा महिने?
नाही नाही, तुरा त्याला येत नाही. आता रिलीज करताना तरी त्याला तुरा न येणाऱ्या जाती म्हणूनच रिलीज केलंय, पण त्याचा तुरा येण्याचं गणित तुम्ही समजून घ्या. तुरा येण्याचं गणित कशावर असतंय? तुरा येण्याचं गणित सगळं वातावरण आणि पावसावर अवलंबून आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस बी तुरा न येणारी जात म्हणूनच रिलीज केल्या, तरी पण तुरा येतोय. ते वातावरणाच्या गणितावर, दिवसाचा रात्रीचा कालावधी किती आहे, ढगाळ वातावरण किती राहिलंय, पाऊस किती पडलाय, त्यामध्ये मग डायरेक्ट मॅच्युरिटी स्टेजमध्ये ऊस जातो म्हणजे तुरा येतो. त्यामुळं मागल्या एक वर्षात जिथं जिथं पंधरा झिरो बारा केली पाऊस जास्त पडला आमच्या कोल्हापूर वगैरे भागात, तर तिथं त्या जातीला तुरा आलेला आहे. पण तेरा डबल झिरो सात, पंधरा डबल झिरो सहा ही जात एकच वर्ष आल्या. आता ह्या वर्षी समजत त्याला तुरा येतोय का नाही, कारण वातावरण या वर्षी कायमच ढगाळ, तर ते अजून आत्ताच त्याच्यावर एवढं बोलणं काही हे नाही, पण रिलीज करताना तरी तुरा न येणाऱ्या जाती म्हणूनच रिलीज केले.
बरं सर, आपण जी माहिती जी दिली पाच बाय दीड आणि बारा महिन्याच्या कालावधीमध्ये आपण सांगितले की साठ टन आवरेज निघतंय, तर ही जी आपण पूर्ण जी माहिती दिली बारा महिन्याच्या ऊसाची, ही साठ टनाचीच माहिती आहे. शंभर टनाची जी ते आठ सालीबद्दल आहे.
शंभर टनाची माहितीत काही बदल होत नाही का याच्यात फक्त बदल काय होतोय, रासायनिक खताच्या मात्रेमध्ये बदल होतोय.
हा.
ड्रिपचे ड्रिपनं रासायनिक खतं परत द्यावी लागतात, एवढाच याच्यामध्ये बदल आहे. बाकी ऊसाच्या तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला शंभर टक्क्याचा काही बदल नाही. ती लागवड करायची जूनला, बरोबर, त्या लागवडीमध्ये चार वेळा माती लावायला सांगतो आम्ही शेतकऱ्यांना. म्हणजे सुरुवातीला आपलं ऊसाचं वय तीस चाळीस दिवस झालं की जेटा काढताना एकदा, बाळ बांधणी, मोठी बांधणी, थोडे थोडे ह्याच्यामध्ये बदल आहे. पण तुमच्याकडे आता आतासरी लागवड होतच नाही म्हणून त्यामुळे मी काही जास्त त्याकडे बोललो नाही. आत्ताची लागवड करून आपल्याला शंभर टन उतारा काढणं काही शक्य नाही.
सर आता बरेच व्हिडिओ बघितले की शहाऐंशी झिरो बत्तीस पाचट साळलं जातं आणि मग ह्याच्या दोनशे पासष्टला पाचट काढत तर मग आता जे पंधरा झिरो बारा किंवा ज्या नवीन व्हरायटी आल्या त्याच्यामध्ये पाचट काढायचं
नाही चालत, नाही चालत त्याला, नाही नाही, पाच फक्त शहाऐंशी झिरो बत्तीस ह्याच जातीमध्ये काढायला पाहिजे. चला तर आज सगळ्या शेतकऱ्यांनी शांत चित्तानं ऐकून घेतलं, सर्वांचा धन्यवाद. असंच कनेक्शन मध्ये राहा आणि ऊस शेतीच्या बाबतीतली अजून काही जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मिळवू शकता. Thank you.
चहा पाण्याची व्यवस्था आहे, थांबा, चहा घेऊनच सर्वांनी जावं, दोन मिनिट थांबून जावं. सर्वांनी चहा आनंद घ्यावा.
ऊस उत्पादन परिसंवाद शिराढोण. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अंकुश चोरमले, ऊस तज्ज्ञ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित प्रमुख भागवत शिरडे, तालुका कृषी अधिकारी कळंब यांनी हे मार्गदर्शन केलं. या व्हिडिओचा सर्वांनी फायदा करून घ्यावा सर्व शेतकऱ्यांनी आणि आपल्या ऊस उत्पादनामध्ये भरीव अशी वाढ करावी. या ठिकाणी सर्व शेतकरी ऊस आणलेला या ठिकाणी. हा आजचा जो कार्यक्रम आहे हा शिराढोणच्या भीमेश्वर मंदिर शिराढोण या ठिकाणी आलेला आहोत. थोड्या नंतर या ठिकाणी दर्शन घेऊन आलेलो आहे. भुवनेश्वर अत्यंत जुनं असं मंदिर आहे. या ठिकाणी भरपूर अशी व्यवस्था चांगल्या पद्धतीची आहे. या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव शिराढोणच्या आसपासचे सर्व आलेले आहेत. डॉक्टर अंकुश चोरमले सर यांनी अत्यंत उपयुक्त असं मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलेलं आहे. या मार्गदर्शनाचा सर्व शेतकऱ्यांनी अवलंब करावा अशा पद्धतीची मी आपल्याला विनंती करतो. एकरी शंभर टन ॲव्हरेज कशा पद्धतीने निघल अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. अशा कार्यक्रमाचं आयोजन क्वचितच ठिकाणी होत असतं, त्यामुळे अशा या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा सर्वांनी. सर्व शेतकरी अंकुश चोरमले सर, डॉक्टर अंकुश चोरमले सर यांचे यांच्याशी संवाद करत आहेत. त्यांच्यासोबत बोलत आहेत, त्यांच्यासोबत भेट घेत आहेत. त्यांचे प्रश्न
जोडणं घातली तर पूर्ण करू शकतो आपण. हो, वीस तीस पैसे फक्त काय आहे, तुम्ही पाच हजार जर घेतो म्हणला तर गाडीला तेवढंच डिझेल आणि तेवढंच भाडं आहे. दहा हजार घेतो म्हणला तेवढंच आणि पंचवीस हजार घेतो म्हणला बी तेवढंच आहे.
आमच्याकडे ही जी ऊसात तांदूळ आहे.
आमच्या आजोबांनी ऊस आणलेला आहे.
हा,
लोक आजोबा
बरोबर बरोबर, जुनाही तीच आहे.
व्हिडिओ ऐकला का?
हा,
व्हिडिओ खरं आहे. शहाऐंशी रुपये जात एकच जात, पण त्याच्या आता आमच्याकडं कृष्णा, कोयतूर, बारा बारा छप्पन जाती झाल्या.
एकच जात आहे, एक जात. होय होय, फिक्स झालं.
आणि त्याच्या मागे शी नाही कोणाकडे. हा, आबा, ही जी रोप आहे का, ही रोप आम्ही शंभर टक्के मागू.
ब्लॅक चहा द्या, विदाउट शुगर गेले. लय सांभाळायला आग्रह नका, चहा द्या, ब्लॅक चहा द्या विदाउट शुगर. मी
या ठिकाणी हा कार्यक्रम आता संपलेला आहे. या कार्यक्रमाचं जर आपल्याला व्हिडिओ बघायचाच असेल तर आपण नानासाहेब पाडे सामाजिक या चॅनलवर आपण पुन्हा बघू शकता. त्या ठिकाणी कशा पद्धतीने सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे हे पूर्ण आपण या चॅनलवर बघू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.
बियाणं लय महाग आहे, तेरा डबल झिरो सात. कारखान्याचं देणं.